नमस्कार मंडळी, मी वैभव स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका मैदानाच्या जाहिरातीचा व्हिडिओ बघणार आहे. अ, हे मैदानाच्या जाहिरातीचा व्हिडिओ हे पट्टा पद्धतीमधला आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री जानुबाई यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत आयोजित. अ, एक आदत एक बैल असं अ, बैलगाडी शर्यत त्यांचं बैलगाडा शर्यतीचं आयोजन आहे. अ, मौजे खबालवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. तर बघूया आता ह्यात बक्षिसं कसं काय काय आहे. अ, ह्याचं प्रथम क्रमांक आहे ते एकाहत्तर हजार व मानाची ढाल, दुसऱ्या क्रमांकाला एकावन्न हजार व मानाची ढाल, तिसऱ्या क्रमांकाला एकतीस हजार व मानाची ढाल, चौथ्या क्रमांकाला एकवीस हजार व मानाची एकवीस हजार व मानाची ढाल, अ, पाचव्या क्रमांकाला आहे ते अकरा हजार व मानाची ढाल, सहाव्या क्रमांकाला आहे ते नऊ हजार आणि मानाची ढाल, अ, सातव्या क्रमांकाला आहे ते सात हजार व मानाची ढाल. आता बघूया यांचं अ, नियम अटी काय काय आहेत ह्या मैदानाचं. अ, गाडी ऑनलाईन नोंद करायचं आहे. ऑनलाईन नोंद दिनांक पंचवीस मार्च ते एकतीस मार्च रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत गाडी ऑनलाईन नोंद घेतली जाईल. गाडी नोंद करताना फोन करूनच गाडी नोंद करायचं आहे. अ, नियम बघूया. मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटना आणि शासनाच्या नियमानुसारच होतील. त्यानंतर ह्याचं ठिकाण आणि मैदान कधी आहे बघूया. तर मित्रांनो, ह्याचं ठिकाण आहे अ, खबालवाडी, नांदोशी फाटा, तालुका खटाव, जिल्हा सातारा. तर हे मैदान कधी आहे? हे मैदान एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता होईल. आणि गाड्या नोंद जे अ, केलेलं आहे त्याचं ऑनलाईन पद्धतीनं त्या गाड्या नोंद केलेलं गट हे ऑनलाईन पद्धतीनं एकतीस मार्च रोजी रात्री आठ वाजता काढण्यात येईल. आणि व्हिडिओ जर आवडला असला तर चॅनलला नक्की लाईक करा, चॅनलला आपल्या जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच मैदानचे नवीन नवीन जाहिरातचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.